मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या लाईव्हच्या चर्चेचा जो पहिला विषय आहे आपला Valmik Karad विषयी. Valmik Karad वर ज्या प्रकारे MCOCA लावण्यात आलाय आणि आज बीडच्या जिल्हा न्यायालयानं त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली. तर परळीमध्ये ज्या प्रकारे बंद वगैरे चालू आहे तर त्याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत आणि कशा प्रकारे या घटनेतून जिल्ह्यात आणि राज्य स्तरावर राजकारण चालू आहे त्याला सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या या लाईव्ह मध्ये आपण करणार आहोत. आणि या लाईव्हचा आपल्या चर्चेचा दुसरा विषय जो असणार आहे तो शरद पवारांबाबत आहे. कारण शरद पवारांनी ज्या प्रकारे अमित शहांवर टीका केली होती आणि त्याच्यावर मी व्हिडिओ सुद्धा केला होता, त्या व्हिडिओमध्ये जसं मी समजावलं होतं की अमित शहा आणि शरद पवारांची तुलना होऊच शकत नाही आणि आज तीच तुलना BJP च्या हेडक्वार्टरमधून म्हणजे मुंबईमधून ashish shelar यांनी केलेली आहे. आणि BJP ज्या प्रकारे आक्रमक होऊन शरद पवारांवर एक शब्दांचे वार करते ना, ते म्हणजे एक रेअर आहे. कारण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत असं वाटलं की शरद पवारांच्या विरुद्ध काहीही न बोललेलं बरं असं पवित्रा BJP महाराष्ट्रानं आणि खास करून नरेंद्र मोदी आणि अमित शहांना घेतलंय असं वाटत होतं. पण आता हे सगळे भ्रम हळूहळू दूर होत चालले आहेत, ज्या प्रकारे शरद पवारांवर BJP च्या अनेक नेत्यांनी टीकाचा वर्षाव केला. तर या दोन मुद्द्यांना समजून घेऊया. तर आपल्या चर्चेची आपण सुरुवात करूया आपल्या पहिल्या विषयापासून, म्हणजे Valmik Karad यांच्यापासून, म्हणजे याच्यापासून एकेरी उल्लेखच केलेला बरा, कारण MCOCA लागलेला आहे. तर Valmik Karad यांना ऑलरेडी बीडच्या जिल्हा न्यायालयानं सात दिवसाची पोलीस कोठडी ही सुनावलेली आहे. त्यांच्यावर MCOCA सुद्धा लावला गेलेला आहे आणि त्यानंतर म्हणजे MCOCA लागल्यानंतरच स्पेशली ज्या प्रकारे परळीमध्ये बंद करण्यात आले, त्यांचे सपोर्टर्स, त्यांचे कार्यकर्ते वगैरे मैदानावर उतरले, टावरवर चढून वगैरे काही काही लोक आंदोलन करतायत. त्यांची आई, त्यांची पत्नी मागचे मागची रात्र बारा घंटे ऑलमोस्ट पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन वगैरे करत होते. तर कुठे ना कुठे या हालचाली Valmik Karad याच्यावर MCOCA लावल्यानंतरच कशा सुरू झाल्या त्याच्या ह्याच्यामध्ये ना एक स्टडी करण्यासारखी, म्हणजे एक ऑब्झर्वेशन करण्यासारखे. कारण मकोकामध्ये ज्या तरतुदी लावल्या, ज्या तरतुदी आहेत त्यानुसार Valmik Karad सोबत इतर लोक ज्या Valmik Karad सोबत सामील होते, इतके इतके वर्ष ज्या लोकांनी बीडमध्ये Valmik Karad यांची साथ दिली त्या सगळ्यांचं नाव या केसमध्ये येऊ शकतं आणि ते येऊ नये त्याच्या विरोधात काही ना काही आपण आंदोलन वगैरे करू शकतो, काहीसं आक्रमक होऊन सरकारला एक धमकी देऊ शकतो. अशा प्रकारे ते देण्यासाठीच परळीमध्ये एक प्रकारचं हे बंद सुरू केलेलं दिसतंय. कारण मकोकाच्या तरतुदी मी तुम्हाला शॉर्टमध्ये समजावून सांगतो की MCOCA आहे काय आणि बेसिकली MCOCA लागल्यानंतरच का हे बंद वगैरे सुरू झालेलं आहे.
तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हे ऍक्ट आणले गेलेलं, टाडाचं रिप्लेसमेंट आहे. Maharashtra Control of Organised Crime Act हे याचं फुल फॉर्म. आणि याच्या चार तरतुदी म्हणजे गुन्हेगाराला मृत्यूदंडासह अतिरिक्त शिक्षा सुद्धा देण्याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. गुन्हेगाराला आश्रय दिल्याबद्दल, म्हणजे हे जे लोक आज बंद वगैरे करतायत ह्यांचा पॉईंट हा आहे की गुन्हेगाराला आश्रय दिल्याबद्दल किंवा त्याला लपवल्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा सुद्धा देण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. आणि गुन्हेगारी करण्यात मदत करणाऱ्या सरकारी नोकरांसाठी ज्यांनी ज्यांनी पोलीस असतील, जे आरोप आजकाल लागतायत परळीमध्ये ज्या प्रकारे Valmik कराडला पोलिसांनी म्हणा किंवा सरकारी अधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे मदत केली आहे असे आरोप लागतायत, त्यांना सुद्धा तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंड भोगावा लागू शकतो जर त्यांचं नाव या केसमध्ये सिद्ध होत आहे. आणि मालमत्ता बाळगल्याबद्दल तीन ते दहा वर्षापर्यंत तुरुंगवास, दंड आणि मालमत्ता जप्त करण्याची तरतूद सुद्धा या कायद्यामध्ये केली गेलेली आहे. आणि ऑलरेडी devendra fadnavis आंनी जे जे लोक या केसमध्ये फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याचे ऑर्डर्स दिलेले आहेत. त्यानुसार ऑलरेडी जे कराड आणि धनंजय मुंडे यांची जी मिळून जी जमिनी घेतलेल्या आहेत, ऑलमोस्ट ऐंशी एकर काहीतरी जमिनी अशी आहे ज्यांनी या दोघांनी मिळून आपल्या नावावर घेतली आहे, ती जमीन सुद्धा जप्त होऊ शकते असं बोललं जातंय. म्हणजे अशी न्यूज आहे, अजून होईलच असं सांगता येत नाही. पण मित्रांनो, जर तुम्ही एक प्रकारे राजकारण या मागचं बघाल, म्हणजे मी जो अंदाजा लावला होता माझ्या जुन्या व्हिडिओजमध्ये की धनंजय मुंडे यांना जेल होणार नाही किंवा धनंजय मुं-, धनंजय मुंडेंना एक प्रकारे devendra fadnavis जेल होऊ देणार नाही, कारण बीडमध्ये सुरेश धस यांना इस्टॅब्लिश करून पंकजा मुंडे यांना शह देण्याचा प्लॅन कुठेतरी devendra fadnavis यांचा दिसतोय असं मी म्हणालो होतो. पण माझा अंदाज हा सरळतः चुकीचा होताना मला दिसतोय. कारण धनंजय मुंडे, कारण ऑलरेडी कराडवर जर MCOCA लागलाय तर धनंजय मुंडे यांचं नाव या केसमध्ये येणार हे ऑलमोस्ट आता कन्फर्म झालेलं आहे आणि त्यानुसार त्यांना जेल सुद्धा होऊ शकते. आणि जर एकदा का या केसमध्ये त्यांचं नाव आलं तर त्यांना राजीनामा हा द्यावाच लागणार, म्हणजे मंत्रिमंडळातून बाय बाय. आणि म्हणजे पंकजा मुंडेसह धनंजय मुंडे यांना सुद्धा लपेटण्याचं एक प्रकारे प्लॅन मला धनंजय मुंडे यांचं म्हणजे सॉरी devendra fadnavis यांचं दिसू लागलेलं आहे. कारण बीडमध्ये एकतर पंकजा मुंडे ह्या एकच व्यक्ती आहे ज्या devendra fadnavis यांना आज चॅलेंज देऊ शकतात, म्हणजे त्यांच्याशिवाय राज्यस्तरावर सुद्धा आज एकही व्यक्ती त्यांच्या पक्षात मला devendra fadnavis यांना चॅलेंज देताना दिसत नाही. आणि devendra fadnavis जेव्हा सेंटरमध्ये जाण्याचा प्लॅन बनवतायत तेव्हा राज्याला स्थिर करून त्याच्या राजकारणात आपलं कंट्रोल असावं, जेव्हा आपण दिल्लीत जाऊ तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणावर आपलं कंट्रोल असावं, म्हणून पंकजा मुंडे सारखे जे नेते जे devendra fadnavis आंसाठी भविष्यात अडचणीत करू शकतात, अडचण निर्माण करू शकतात, या नेत्यांना आत्ताच शांत करण्याचं काम devendra fadnavis असं करतायत असं मी म्हणालो होतो. आणि त्यासाठीच सुरेश धस यांना मैदानात या केसमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात उतरवलं गेलंय devendra fadnavis आंद्वारेच असं मी म्हणालो होतो आणि हे माझं ऑब्झर्वेशन होतं.
आणि कारण की बघा, सुरेश धस यांनी ज्या प्रकारे प्राजक्ता माळी यांच्यावर वक्तव्य केलं होतं आणि नंतर प्राजक्ता माळी devendra fadnavis यांना जाऊन भेटल्या आणि त्यानंतर लगेच devendra fadnavis यांच्या म्हणण्यावरून सुरेश धस यांनी माफी मागितली, तेव्हाच ते प्रूफ झालं की सुरेश धस हे devendra fadnaviसांचं ऐकतायत. ठीक आहे, मग devendra fadnaviसांनी हे का नाही सांगितलं की पंकजा मुंडे किंवा अजित पवार यांच्या यांच्यावर वक्तव्य सुद्धा बंद करा, पण ते तर वक्तव्य सुरेश धसांचे चालू राहिले. म्हणजे डायरेक्टली ऑब्झर्वेशन जे आका ज्या प्रकारे वाल्मिक कराडचे आका धनंजय मुंडे आहेत असं सुरेश धस म्हणतात, तसं सुरेश धस यांचे आका devendra fadnavis आहेत असं मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि मला असं आजकाल वाटायच लागले की जी राजकारण जे चालू आहे ना बीडमध्ये, ज्या प्रकारे गुन्हेगारी वगैरे चालू आहे, जी बंदुका बंदुकांसोबतचे फोटोज तरुण वयातल्या पोरांचे व्हायरल होत आहेत, एक गंभीर गोष्ट आहे आणि ती साफ करण्यासाठी devendra fadnavis पूर्णतः मैदानात उतरलेत हे सुद्धा आता दिसू लागलेलं आहे. आणि तीन दिवसापूर्वी ना पंकजा मुंडेंनी एक वक्तव्य केलं होतं की सुरेश धस यांनीच जे बीडचं राजकारण आहे ते दूषित केलेलं आहे आणि राज्यस्तरावर बीड जिल्ह्याची इमेज ही सुरेश धस यांनीच एक प्रकारे खराब केली आहे, अशी पंकजा मुंडे यांनी एक विधान केलेलं होतं. म्हणजे पंकजा मुंडे यांनी डायरेक्टली सुरेश धसांवरच आरोप केलेला आहे. धनंजय मुंडे यांच्यावर वक्तव्य कितीही न करण्याचा प्रयत्न पंकजा मुंडे यांनी केलेला असला तरीही सुरेश धस यांनी बार बार या केसमध्ये आणि ओव्हरऑल राजकारणामध्ये म्हणा, या जे काही याच्या बॅकसाईड जातीवादी राजकारण जे चालू आहे त्याच्यामध्ये पंकजा मुंडे यांचं नाव खेचण्याचा प्रयत्न सुरेश धस व इतर लोकांकडून झालेला आहे, म्हणजे पूर्णतः झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पंकजा मुंडेचं हे वक्तव्य आहे ना, कुठे ना कुठे असं दिसतंय की सुरेश धस हे डायरेक्टली पंकजा मुंडे यांना चॅलेंज देताना आज दिसतायत. म्हणजे बीडचं राजकारण पूर्णतः ढवळून काढणं आणि त्यात नवीन नेत्याला इस्टॅब्लिश करणं, म्हणजे सुरेश धस यांना इस्टॅब्लिश करणं हा प्रयत्न devendra fadnaviसांकडूनच होतोय, हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि हे पुन्हा एकदा मी रिपीट करतोय. म्हणजे ह्याच्यावर मी अजूनही ठाम आहेच, कारण की सुरेश धस जो की devendra fadnavis यांचा एक करीबी नेता, ज्यांचा ऐकणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे, आणि तो नेता जर बीडमध्ये एक मुंडे परिवारापेक्षा जर मोठा नेता, एक त्याची इमेज अगर इस्टॅब्लिश होते तर त्याचा फायदा devendra fadnavis यांनाच होणार आहे. आणि त्याला तो फायदा म्हणजे करून घेण्यासाठी किंवा सुरेश धस यांना इस्टॅब्लिश करण्यासाठी अगोदर मुंडे परिवाराला साईड करणं, म्हणजे पंकजा मुंडे विथ धनंजय मुंडे या दोघांना साईडलाईन करण्यामध्ये हा केस devendra fadnaviसांना कारकीर्द ठरलेला आहे. पूर्णतः याचा फायदा गृहमंत्री ॲज अ devendra fadnavis फायदा उचलताना मला दिसतंय, कारण बीडच्या राजकारणात परत एकदा पंकजा मुंडेंना चॅलेंज देणं इतकं या केस नंतर सोपं राहील असं वाटत नाही. आणि हे केस म्हणजे संतोष देशमुख ज्या प्रकारे BJP चाच कार्यकर्ता होता आणि त्या प्रकारे म्हणजे मराठा वर्सेस वंजारी, वंजारी वर्सेस ब्राह्मण ज्या प्रकारे जातीवाद पसरवण्याचा एक प्रकारे प्रयत्न होत आहे, त्याला जर शह द्यायचा आहे त्याला जर शह द्यायचा आहे तर devendra fadnaviसांना ह्याच्यापेक्षा चांगला मौका पुन्हा भेटणार नाही.
तर त्यानुसार ज्या हालचाली होत आहेत त्या असं वाटतंय की धनंजय मुंडे यांचं सुद्धा नाव या केसमध्ये लवकरच येताना दिसतंय आणि त्यांना सुद्धा म्हणजे त्यांचं मंत्रिपद तर जाणारच आहे, त्यात त्यांना शिक्षा भेटते का नाही हे बघण्यासारखं आहे. म्हणजे या केसला फॉलोअप आपल्याला केलं पाहिजे. याच्यानंतर आपला विषय जो आहे तो शरद पवारांचा आहे. म्हणजे शरद पवारांनी ज्या प्रकारे अमित शहांवर टीका केली आहे ती त्यांच्यावरच उलटलेली दिसते आणि ashish shelar त्यांच्यावर एक वक्तव्य केलेलं आहे. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, जस्ट एक मिनिट.
पवार साहेब यांचा आता कुठेतरी तोल जाऊ लागलाय की काय, आणि आम्हाला चिंता आहे त्याची. तर पवार साहेब विसरू नका, लवासाच्या बाबतीत कोर्टाने केलेले निर्देश, उपस्थित केलेल्या शंका आणि नावं निघणारी त्याच्या भोवतीचं वलय, ही चार बोटं कोणाकडे येतात पवार साहेब लक्षात ठेवा. महाराष्ट्राने असाही नेता बघितला नव्हता, हे आम्हाला म्हणावं लागू लागू नये, की आमच्यावर वेळ आणू नका. आणि म्हणून बोलता बोलता तुम्ही सत्यातही बोलात की माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाची लोक मंत्री म्हणून होती. अहो हेच तर महाराष्ट्रातली काही लोक सांगत होती की तुमचा संघ जनसंघ आणि भाजप याच्याशी जवळीक होती आहे किंवा मी त्यांच्यावर जाणारच नाही, कधी गेलोच नाही, हे तुम्ही असत्य बोलत होता. याच तुम्हीच मान्य केलं, तुम्ही स्वतःच मान्य केलं. कधी कधी या गोष्टी सत्य येतात. जनसंघाच्या जीवावर तुम्ही सरकार बनवलं ते तुम्ही मान्य केलं, पण मग जरा थोडंसं अजून खरं बोला ना. ते सरकार बनवण्याआधी विश्वासघाताचं, खंजीर खुपसण्याचं कुठलं विचार पण तुम्ही केलं होतं?
ही अशी भाजपा ना मला ऍक्च्युली पसंत आहे. म्हणजे ती भाजपा नाही जी विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवारांवर हावी व्हायला म्हणजे व्हायला घाबरत होती, जी शरद पवारांविरुद्ध बोलायला घाबरत होती की त्याचं नुकसान कुठे ना कुठे आपल्याला होऊ शकतं, हे विचार करून त्यांच्यावर एकही व्यक्त वक्तव्य नाही अमित शहा, नाही मोदी मोदी नाही devendra fadnavis आंनी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान केलं होतं. पण आता परत ज्या प्रकारे भाजपा शरद पवारांवर आक्रमक आक्रमक झाली आहे आणि ashish shelar ज्या प्रकारे जनसंघ पासूनचा इतिहास शरद पवारांचा काढलाय आणि लवासापर्यंत त्याने वक्तव्य केलं, त्याने एक प्रकारे सिद्ध करून दाखवलेलं आहे की Sharad Pawar सत्तेसाठी विचारधारा किंवा कोणताही पॉइंट त्यांच्या नजरेत नसतो आणि आणि सत्तेसाठी Sharad Pawar कोणासोबतही अलायन्स करू शकतात. कारण की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान मला एक आठवतं की इंटरव्ह्यूवरनी त्यांना शरद पवारांना विचारलं होतं की अजित पवार म्हणजे अजित पवार तुमच्याकडे जर परत आले तर तुम्ही त्यांना परत अलायन्स म्हणजे त्यांच्या तुमच्या पार्टीमध्ये घ्याल का? तर शरद पवारांनी आन्सर दिलं होतं की म्हणजे काय अडचण आहे, त्यांनी जर विचारधारा परत स्वीकारली आमची तर आम्ही त्यांना पक्षात जरूर पक्षप्रवेश देऊ. त्यांनी विचारधारा सोडली, BJP सोबत अलायन्स केलंय, त्यामुळं ते आमचे विरोधक आहेत. म्हणजे एक प्रकारे शरद पवारांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला होता की विचारधारा हे आमच्यासाठी सर्वात महत्वाचं आहे आणि विचारधारा हीच पकडून मी माझा पक्ष चालवतो आणि कधीही विचारधारेची मी कॉम्प्रोमाइज करत नाही सत्तेसाठी. पण बेसिकली जनसंघच्या काळात तुम्ही बघाल तर जनसंघ सोबतच अलायन्स करून शरद पवारांनी सरकार स्थापन केलेलं होतं. म्हणजे एक तर हा कसं आहे माहिती का, Sharad Pawar आंना अजूनही आजकाल वाटायला लागलंय की सोशल मीडियाचं युग नाहीये. Sharad Pawar जे बोलतात तेच हेडलाईन होते आणि तेच लोक सत्य मानतात. पण आता सोशल मीडियाचं युग आहे, आमच्यासारखे छोटे मोठे लोक युट्यूबवर येऊन सत्य बोलतात, त्यांचं जे जे काही खोटं ते वक्तव्य करतात त्यावर खरं काय आहे, जनसंघच्या काळात त्यांनी कसं सरकार म्हणजे आपली पार्टीशी दगा देऊनच काँग्रेससोबत दगा करून मुख्यमंत्री पदासाठी जनसंघ सोबत अलायन्स केलं होतं आणि आज तेच Sharad Pawar BJP ला हिंदुत्ववादी पार्टी म्हणून हिनवतात आणि आणि अजित पवारांना सांगतात की विचारधारा जर तुम्ही परत घेतली तर तुम्हाला परत पक्षात आम्ही पक्षप्रवेश देऊ. पण Sharad Pawar कुठे ना कुठे विसरतात की आपण सुद्धा हिंदुत्ववादी लोकांसोबत कॉम्प्रोमाइज केलेलं आहे. आणि जनसंघच्या काळात सोडा हो, दोन हजार चौदाला दोन हजार चौदालाच devendra fadnavis आंच्या सरकारला आउटसाइड सपोर्ट Sharad Pawar आंनी दिला होता. मग तेव्हा विचारधारा वगैरे Sharad Pawar आंना आठवली नाही, हे सरप्राईज आहे. याच्यानंतर विनोद तावडेंनी सुद्धा एक चांगलं उत्तर Sharad Pawar आंना दिलेलं आहे, ती व्हिडिओ क्लिप तुम्ही ऐका.
राष्ट्रवादी कांग्रेस के नेता Sharad Pawar साहब ने आदरणीय अमित भाई को तड़ीपार गृहमंत्री कहा. पवार साहब, ये तड़ीपारी जो अमित भाई की थी वो किस लिए थी पता है? लश्कर तोयबा से संबंधित स्मगलर सोहराबुद्दीन का एनकाउंटर गुजरात पुलिस से हुआ. उस समय गुजरात के कोर्ट ने कहा कि इसकी निष्पक्ष इंक्वायरी होनी है तो गृह राज्य मंत्री ने इस प्रदेश में नहीं रहना चाहिए, जो आगे चलकर सुप्रीम कोर्ट में निर्दोष सिद्ध हुए. आपके समय में तो आपके हेलीकॉप्टर से दाऊद के लोग घूमे, ऐसी चर्चा थी. आप जब मुख्यमंत्री थे उस समय मुंबई तो दाऊद चला रहा था और अगर देशद्रोही सोहराबुद्दीन को उसके विषय में कुछ कोर्ट ने सोचा था और इसलिए तड़ीपारी की, तो वो कोई डाका डाला, चोरी की, इसलिए तड़ीपारी नहीं थी. अगर सावरकर जी भारत की सरकार में मंत्री बनते, उनको भी पूरे जीवन का कारावास की सजा सुनाई गई थी, तो उनको भी ये कहते. श्रद्धेय अटल जी आडवाणी जी आपातकाल में जेल में थे, बाद में प्रधानमंत्री बने, गृहमंत्री बने, उनके बारे में भी आप ये कहेंगे. अगर आपको अमित शाह साहब ने गद्दार कहा तो अठहत्तर में आपने की थी, तो कोई भी पॉलिटिकल टीका टिप्पणी होती है तो उसको स्पोर्ट्समैन स्पिरिट से स्वीकारना चाहिए, ना कि गलत जानकारी देनी चाहिए.
म्हणजे हेलिकॉप्टरमध्ये दाऊदच्या माणसांना फिरवण्यापासून ते ज्या प्रकारे Sharad Pawar आंना आरोप लागलेले आहेत ते सगळे आरोप यावेळी BJP ने उकरून काढलेले आहेत. म्हणजे Sharad Pawar आंनी जर फक्त हे म्हणलं असतं ना की तडीपार गृहमंत्री, तर शायद एवढा मॅटर झालाच नसता. पण त्याने मुद्दा म्हणून ज्या प्रकारे एक अमित शाह किती माझ्यापेक्षा छोटे आहेत आणि मी जेव्हा ते बाळ होते तेव्हा मुख्यमंत्री झालो होतो आणि आपण किती मोठे आहोत अमित शहांपेक्षा, मोदींपेक्षा, हे दाखवायचा जो प्रयत्न करण्यात त्यांनी पुढचं वक्तव्य केलं ते त्यांच्यावरच उलटलेलं दिसत आहे. म्हणजे ज्या प्रकारे BJP कडून त्यांची एक प्रकारे इज्जतच काढली जाते असं म्हणावं लागेल, कारण की ashish shelar यांनी तर डायरेक्ट म्हटलंच की अमित शाह आणि Sharad Pawar आंची तुलना तर होऊच शकत नाही आणि बाकीचे जे युट्यूबर्स आहेत ते सुद्धा आता Sharad Pawar आंवर टीका करायला सुरुवात केली. म्हणजे कंपॅरिझन व्हायला लागले आणि लोकांना कळायला लागले की अमित शाह आणि Sharad Pawar यांच्यात तुलना होऊच शकत नाही, कारण अमित शाह हे किती तरी पटीने Sharad Pawar आंच्या पुढे आहेत. अनुभवानी जरी Sharad Pawar मोठे असले तरी इलेक्टोरल सक्सेस हा अमित शहांकडे जास्त आहे. मित्रांनो, एवढंच बोलून आजचे आजचं जे लाईव्ह आहे मी इथे संपवतो. भेटतो तुमच्यासोबत उद्या आणि नवीन विषयासोबत आपण उद्या चर्चा करण्यासाठी भेटूयात याच वेळेला, म्हणजे साडेसात वाजता. धन्यवाद.